नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याता सत्यादाची गाडी हरवलेली असते. तेव्हा तो आजूबाजूला बघत असतो. तेवढ्यात आता लगेच त्याला टायरचे निशाण दिसतात. तो लगेच रवीला बोलतो, हे बघ रवी, इथूनच अशी गाडी कोणीतरी घेऊन गेले. कोण घेऊन गेलं असेल माझी गाडी, त्याला सोडणार नाही. तेव्हा त्या लगेच निरूपा म्हणते, बस कर तुझी नाटकं, तूच गाडी विकली दारूपायी आणि चाललाय आता सांगायला वरती. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, ए गप्प बैस ग तू, काय किटकिट किटकिट लावले इथे, मी सांगतोय ना टायरचे निशाण दिसत नाही का तुला? आणि हो, जेव्हापासून बापानी गाडी दिली ना तेव्हापासून मी दारूच्या बाटलीला हात पण लावला नाही हं, सांगून ठेवते. तेव्हा आता लगेच निरूपा पंकजला बोलते, ए पंकज चल, इथे काय आपण याचं नाटक बघत बसलोय, चल घरी. तेव्हा आता लगेच सत्यादाचे बाबा त्याला म्हणत असतात, सत्या काळजी करू नको, सापडेल गाडी. सत्यादा बोलतो, बाप तू पण काळजी करू नको, तू घरला जा, मी ना पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करतो, आता त्या चोराला ना हुडकूनच काढतो. तर आता इथे सत्यादा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. त्याला हवालदार साहेबांना तो बोलतो, अहो साहेब माझी गाडीला चोरीला गेली आणि हो 2 दिवस पण नाही झाले, नवी कोरी गाडी, हे घ्या सगळे कागदपत्र आणि हो माझी गाडी लवकर शोधून काढा. तर आता लगेच हवालदार साहेब म्हणतात, हो हो तुम्ही घरी जा, आम्ही शोधतो तुमची गाडी. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, घरला कसं जाऊ मी? नाही नाही नाही, लगेचच्या लगेच शोधा, म्हणजे साक्षीदार आपल्याला जागेवरती सापडतील, नाहीतर काय लोक विकून पण टाकतात. नाही नाही, मला लगेच सापडायची, तुम्ही आधी माझी तक्रार लिहून घ्या बरं. तर इकडे आता राज आणि त्याचा मित्र मस्त गाडीवरती फिरत असतात. आता ते एका चहाच्या टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबतात. तेव्हा आता लगेच राज संजाला म्हणत असतो, खरंच खूप भारी मज्जा आली ना, उद्या आता कॉलेजमध्ये पण मी हीच गाडी घेऊन येणार आहे. तेव्हा आता संजा बोलतो, मग काय भावा, 10 पोरी तुझ्या पाठीमागे लागतील. तेव्हा संजा आता राजला वरती चढून देत असतो. तेव्हा राज बोलतो, काय खरंच? तर आता इकडे मीरा उसाच्या मुळ्या घेण्यासाठी निघालेली असते. तेव्हा ती म्हणत असते, मी राजला फोन करून बघते तो कुठं येते. आता लगेच मीराताई राजला फोन करते. तर राज बोलतो, अगं मीराताई, मी ना इथे मित्राच्या घरी अभ्यासाला आलोय, उद्या पेपर आहे ना आणि खूप महत्त्वाचा अभ्यास आहे. आपलं घर कसं छोटं आहे, इथे कोणीतरी येतच असतंय आणि ती मधू सारखी किटकिट किटकिट करत असते, त्यामुळे ना मी इकडे लांब माझ्या मित्राच्या घरी आलोय. तेव्हा मीरा बोलते, हो का, पण अरे दादांना ना ताप आलाय, तुला घरी यावं लागत होतं. तेव्हा लगेच राज म्हणतो, ए ताई मी काय करू घरी येऊन, आणि माझा पेपर खूप महत्त्वाचा आहे गं, अभ्यास करणं गरजेचं आहे ना. तेव्हा मीरा बोलते, हो का, पण त्या संजाबरोबर राहू नको, त्या संजापासून 4 हात लांब राहा, सांगून ठेवते तुला. तेव्हा राज म्हणतो, हो. तर मीरा बोलते, तू कुठल्या मित्राच्या इथे, त्याचा नंबर पाठव बरं. तेव्हा राज बोलतो, हो हो ताई मी पाठवतो, पण आत्ता ठेवतो, मला ना खरंच खूप अभ्यास करायचा आहे. तर आता लगेच संजा त्याचं हे सगळं बोलणं ऐकून हसत असतो. तर इकडे आता सत्या पोलिसांना घेऊन गाडी ज्या ठिकाणी लावली होती तिथे आलेला असतो. तर आता लगेच सत्यादादा पोलिसांना दाखवतो, हे बघा इथे टायरचे निशाण आहे, मी दगडं मांडून ठेवले होते, हो की नाही, आहे की नाही? तर आता पोलीस लगेच बोलतात, हो हो आपण बघूयात.
आता लगेच समोरच भिंतीला एक सीसीटीव्ही कॅमेरा असतो. तर सत्यादाचं तिथे लक्ष जातं. तर सत्यादा लगेच पोलिसांना दाखवतो, ते बघा ते बघा, तिकडे सीसीटीव्ही फुटेज बघायला मिळेल आपण. मग आता पोलीस आणि सत्यादा लगेच तिकडे सीसीटीव्ही फुटेज बघायला जातात. तर आता आतमध्ये गेल्यानंतर लगेच पोलिसांसमोर आणि सत्यासमोर सत्य आलेलं असतं की आता राजने सत्याची गाडी चोरलेली असते. तेव्हा सत्यादा बोलतो, यांना पोराला मी दत्त मंदिराच्या बाहेर बघितलं होतं. तेव्हा लगेच पोलीस बोलतात, हो का, कुठे बघितलं होतं नीट नेमकं सांग ना. तर आता लगेच सत्यादा म्हणतो, दत्त मंदिर नाही का, तिथेच बाहेर बघितलं होतं आणि तो गाडीवरती बसून बघत होता. मला काय माहिती हा गाडी चोरेल, त्याला भेटू दे, सोडणार नाही त्याला आता. तर लगेच हवालदार साहेब बोलतात, ए असं काही करायचं नाही या, पकडल्यानंतर पण सांगून ठेवतो तुला. तर आता पोलीसही राजचा शोध घेण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे आता सत्यादाही रस्त्याने चाललेला असतो. तर आता दोन गुंड गाडीवर येतात आणि एक बाई माणूस आणि एक लहान मुलगी त्यांच्याबरोबर गाडीवर ते तिघे निघालेले असतात. तर आता ते गुंड येतात आणि त्या तिघांनाही खाली पाडतात. तर सत्यादाला हे बघून खूपच राग येतो. तर सत्यादा लगेच त्या गुंडांचा पाठलाग करतो. तेवढ्यात आता धावत असतानाच तो धूमकेतूला म्हणजे मीराला जाऊन धडकतो. तर आता लगेच तो मीराला म्हणतोय, मागं सरक, बाजूला हो, बाजूला हो, आणि लगेच मीराच्या मंजीवरती बसतो. आता सत्या गाडी चालत असतो तर मीराची मंजी काही जास्त पळत नसते. सत्यादा लगेच तिची वायर तोडून काढतो आणि तिला फास्ट पळवतो. तर आता मीरा म्हणत असते, माझी मंजी बंद पडेल, तू काय करतोयस? आता मात्र त्या गुंडाला सत्यादाने पकडलेलं असतं आणि चांगला चोप दिलेला असतो. तर आता मीरा गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिची गाडी काही चालू होत नसते. तेव्हा आता ती लगेच सत्यादाजवळ येते आणि म्हणते, काय रे सतत तुझी दादागिरी गुंडगिरी, जिकडे तिकडे पाहावं तुझंच राज्य आहे का? सारखी मारामारी करत असतो. तिथे माझी मंजी एवढी पळवली तू, ती सुरू पण होत नाही. बघ बरं आता काय झालं तिला, तू काय केलंय? तेव्हा आता सत्यादा लगेच तिच्या गाडीजवळ येतो आणि तिची ती वायर जोडून देतो आणि तिची मंजी चालू होते. सत्यादा बोलतो, हे बघ झाली तुझी मंजी चालू, आणि हो 200 रुपये काढ. तेव्हा आता मीरा बोलते, 200 रुपये? आणि मी का काढू 200 रुपये? नाही नाही, अजिबात देणार नाही, उलट तू माझं पेट्रोल नासवलं आणि माझ्या मंजीला काही झालं असतं मग? नाही नाही, मी नाही देणार तुला, एक फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही. तेव्हा सत्यादा बोलतो, ठीक आहे मग उधार ठेवतो मी तुझ्याकडे, असे म्हणून आता तिथून निघून जातो. तर इकडे आता मीरा घरी आलेली असते. तेव्हा आता दादा बोलतात, ग मीरा, राज येत नसेल तर उसाच्या मुळे आणायला मी जातो. तेव्हा मीरा बोलते, नाही दादा, आज तुम्ही फक्त आराम करायचा आहे, मी सगळं काही करणार आहे ना, मी सगळं व्यवस्थितपणे सांभाळते, असे म्हणून आता मीरा लगेच उसाच्या मुळ्या घेण्यासाठी इकडे बाहेर निघालेली असते. तर इकडे सत्याच्या घरी सत्याच्या बाबाला म्हणत असते की मी म्हणत होते काही गरज नव्हती एवढे पैसे काढून त्या सत्यानाश करणाऱ्या पोराला गाडी घेऊन देण्याची. पनोती आहे तो पनोती. आणि हो, मला त्यावरचा एखादा दागिना दिला असता तर बरं झालं असतं. काय केलं, विकली ना दारूपायी गाडी. तर आता लगेच तेवढं सत्य येतो आणि सत्याने निरूपाचे हे सगळे बोलणे ऐकलेले असते. त्याला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता लगेच त्याचे बाबा विचारतात, सत्या काय झालं बोल ना. तेव्हा सत्या म्हणतो, काय नाही रे बाप, आता CCTV फुटेजमध्ये त्या चोराचा चेहरा दिसलाय, पोलीस हुडकतायत त्याला, आता सापडेलच तो लवकर. तेव्हा आता लगेच सत्याची आई बोलती, कसलं काय नाटकं, स्वतःच गुन्हेगार आणि दुसऱ्यांची नावं सांगतोय, दारूपायी गाडी घातली तिकडे नेऊन. तर आता सत्यादाला खूपच राग येतो. तेव्हा सत्यादा बोलते, ए मी जर गुन्हेगार असेल ना तर तुला दाढी मिशा येतील बरं का. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, सत्या काय बोलतोय तू? तर आता लगेच निरूपा म्हणते, हो का, मी म्हणजे खोटं बोलते का? येऊ दे मला दाढी मिशा येऊ दे, पण मी खरंच बोलते, सांगते ना. तेव्हा सत्यादा बोलतो, हो का, मग मी खोटं बोलतोय का? आता लगेच निरूपा म्हणते, हो तूच चोर आहे आणि गाडी तूच दारूपायी विकली, मला माहिती आहे ना, खोटं नाटं सांगतोय आता आम्हाला काहीतरी. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघ, ती माझ्या बापाने गाडी दिली होती आणि मी का विकू ती? तेव्हा लगेच आता निरूपा बोलते, बापाचे पैसे खाऊन बसलाय आता तू, आणि आता एक दिवस तू बापाला पण खाऊन बसणार आहे, मला माहिती आहे ना. तेव्हा लगेच सत्यादा बोलतो, ए तोंड सांभाळून बोला. आता त्या दोघांमध्येही खूप भांडणं झोपलेली असतात. तेव्हा लगेच सत्याचे बाबा त्या दोघांनाही शांत व्हा, निरूपा गप्प बैस असे म्हणत असतात, पण मात्र कोणीही ऐकायला तयार नसतं. तेव्हा लगेच आता निरूपा बोलते, जन्मल्यापासूनच पाळण्यापासून जेव्हा होता ना तेव्हापासूनच तुझे पाय दिसत होते, गुन्हेगार आहे तू, सत्यानाश करणारा, फक्त जगण्याच्या लायकीचाच नाही आहे तू. तू एकदा जेलात गेला ना की तू माझ्यासाठी मेला म्हणूनच समज. आता मात्र सत्याला खूपच वाईट वाटतं. तो लगेच घरातून बाहेर जातो. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो जा, आणि पुन्हा या घरात येण्याची गरज पण नाही, कलंक आहे तू आमच्या घरचा कलंक. आता मात्र सत्याला खूप वाईट वाटतं, तो तिथून बाहेर जातो. तर इकडे आता त्यांनी शोध सुरू केलेला असतो. तेव्हा दत्त मंदिराजवळ जाऊन पोलीस आता राजचा तो CCTV फुटेजमधला फोटो सर्वांना दाखवत असतात. तेव्हा लगेच एक टपरीवाला माणूस सांगतो, हो हे राजच्या आईचं फुलांचं दुकान इथेच आहे आणि बाबांचंही रसाचं दुकान इथेच आहे, आणि आता त्यांच्या घराचा पत्ताही सांगितला जातो. तर आता पोलीस लगेच राजच्या घरी निघालेले असतात. तर इकडे मीरा उसाच्या मुळ्या खाली घेत असते. तर आता ते काका बोलतात, अगं मीरा तू आणि आज तुझे बाबा नाही आले का? तेव्हा मीरा बोलते, हो आज बाबांची ना तब्येत बरी नव्हती म्हणून मी आले. तेव्हा लगेच ते काका बोलतात, खरंच खूप मोठी झाली तू, तुझ्या बाबांना तुझं खूप कौतुक आहे, पण एकाच गोष्टीने नाराज आहेत ते. तेव्हा मीरा बोलते, कुठल्या गोष्टीने? तेव्हा लगेच ते काका सांगतात, तू लग्न करत नाही ना म्हणून तुझ्या लग्नाच्या गोष्टीने नाराज आहेत.
तेव्हा लगेच मीरा बोलते, मी तर काही लग्न करणार नाही आणि उद्या बाबा आले का तुम्ही पण त्यांना सांगा बरं का, मीरा काही लग्न वगैरे करणार नाही. तर आता मीरा सगळं काही बोलत असते. तर घरी इथे पोलीस आलेले असतात. तर आता मीराची आई तिच्या बाबांना जेवायला वाढत असते आणि म्हणत असते, आता जेवण करा आणि गोळी घ्या म्हणजे बरं वाटेल, तुमच्या अंगात अजून खूप ताप आहे ना. तेवढ्यात आता पोलीस आतमध्ये येतात आणि म्हणतात, सांगलीकर कुठे तुझा पोरगा? आता मात्र सर्वजण घाबरून जातात. तेव्हा लगेच ते आता मीराच्या बाबांना पकडतात आणि म्हणतात, कुठे तो पोरगा तुमचा, त्याने गाडी चोरली, तुम्हाला त्याबद्दल काही माहिती आहे का? तेव्हा लगेच आता आई आणि बाबा म्हणतात, नाही नाही, राज घरातच नाही, अहो तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. तेव्हा आता पोलीस बोलतात, राज नाही आहे ना, मग तू आहे ना, तू चल आता. तर लगेच मीराच्या बाबांना ओढतच बाहेर नेत असतात. तेव्हा मीराची आई त्यांना अडवते आणि म्हणते, अहो थांबा, त्यांच्या अंगात खूप ताप आहे, प्लीज त्यांना थोडंसं जेवू द्या, खाऊ द्या, थांबा थांबा. पण मात्र पोलीस काही ऐकायला तयार नसतात. तर मधुही म्हणत असते, अहो आमच्या दादांनी काहीही केलेलं नाही आहे, सोडा, त्यांना बरं वाटत नाही आहे. तर आता पोलीस लगेच त्यांना ओढतच बाहेर गाडीत घेऊन जातात. तर आता सोसायटीतील सर्व लोक जमलेले असतात आणि म्हणत असतात, अरे बापरे, सुभाषरावांना का नेले पकडून, नक्कीच पोरांनी काहीतरी कांड केलेलं दिसतंय. तर आता मीराची आई लगेच मधूला बोलते, मधू मीराताईला फोन लाव, पटकन फोन लाव. तर आता इथे मधू मीराला फोन लावत असते, पण मात्र मीराचा फोन स्कूटीवरतीच असतो, हेल्मेटमध्ये ठेवलेला. आणि ती आता काकांना उसाच्या मुळ्यांचे पैसे देते आणि तिथेच बोलत असते. त्यामुळे तिचं फोनकडे लक्षच जात नाही, तिला आवाजही ऐकू येत नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्यादाची आणि मीराची पुन्हा भेट झालेली असते. तेव्हा आता त्याला फोन करण्यासाठी तो मीराचा फोन हातात घेतो. तर मीरा लगेच त्याच्या हातातून हिसकावून घेते आणि म्हणते, तो माझा फोन आहे हा, माझ्या फोनला हात लावायचा नाही, असे म्हणून आता तिथून निघून जाते. तर मीरा म्हणतो, सोडणार नाही तुला, तर बघच. तर त्यानंतर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.